गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे परतवाडा इंदोर मार्गावरील चिखलदरा हद्दीतील घटांग येथे बुधवारी दुपारी ट्रक पकडला. त्याची तपासणी केली असता त्यात जवळपास 17 लाख रुपयांचा सुगंधी तंबाखू गुटखा आढळून आला. एकूण 27 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि मध्य प्रदेशातून इंदोर या ठिकाणावरून यवतमाळ येथे ट्रक क्रमांक MP 9 HG 8542 हा ट्रान्सफरचे काही साहित्य घेऊन त्याखाली चोरून अवैधरित्या विविध प्रकारच्या गुटखा पुड्या पोत्यामध्ये भरून घेऊन जात असताना त्या ट्रकची चौकशी केली असता त्यामध्ये 27 लाख रुपयांचा माल आढळून आला. LBC पथकाचे PSI Taslim Shaikh, ASI Trimbak Manwar, police हवालदार Sharad Mahulkar, NPC Chandu Khandare, head constable Sonadekar, चालक नितीन तेलगोटे यांनीही अमरावती जिल्हा पोलीस ग्रामीण अधीक्षक बारगड आणि SDPO Hasan Gohar Dharni आणि गुन्हे शाखेचे तपन कोल्हे, ठाणेदार राहुल वाडवे चिखलदरा यांच्या नेतृत्वात पार पडली असून पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात ही कारवाई झाल्याने तस्करांचे धाबे दणाणले आहेत. नागरिकांमध्ये चर्चेचा विषय असा आहे की अवैध गुटखा विक्री करणारे रॉकेट इंदोरपासून धारणी पोलिसांच्या नाकावर टिचून महाराष्ट्र बॉर्डर पार करून परतवाडा यवतमाळपर्यंत जातात कसे, असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले आहे. या अगोदर ठाणेदार वाडवे यांनी गुटखा तस्करांवर कारवाई करून अवैध धंद्यांना आळा घातला होता. पुन्हा या चोरांनी डोके वर काढून तस्करी चालू केल्याचे वृत्त आहे.
आज तारखेला आमची LCBची टीम चिखलदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत होती. आम्हाला माहीत मिळाली का ट्रक क्रमांक MP 09 HG 8542 या ट्रकमध्ये इंदोरवरून धारणी मार्गे गुटखा येत आहे. प्रतिबंधित तंबाखूचा माल या ट्रकमध्ये येत आहे आणि तो यवतमाळ, वर्धा इकडे जात आहे. म्हणून आम्ही घटांग फाट्यावर नाकाबंदी केली. ट्रक 15-16 वाजताच्या दरम्यान ट्रक आला, थांबवला आम्ही. ट्रक ड्रायव्हरला विचारपूस केली, त्यानं ते मालाबद्दल काही सांगितलं नाही आणि ते परचून असल्यामुळे आणि ते गुटखा मालाच्या खाली परचूनच्या खाली असल्यामुळे आम्ही ट्रक पोलीस स्टेशनला घेऊन आलो. मजुराच्या हाताना खाली करून अंदर पाहिला तर त्याच्यात गुटखा मिळाला. गुटखा ठेवलेला आहे, कमीत कमी 15-16 लाखाचा गुटखा आहे आणि ट्रक जप्त केलेला आहे, कारवाई सुरू. तिथे इंदोरवरून येत होता, ट्रकमध्ये पूर्ण परचून आहे, तुम्हाला दिसत आहे आणि त्याच्या खाली गुटखा होता, म्हणून ते काही लक्षात आला नाही. आम्हाला ते माहिती मिळाली.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.